Republic Maharashtra न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. अज्ञात वाहनाच्या धडकेत हरिण गंभीर जखमी, युवकाच्या मदतीने वाचले हरणाचे प्राण. वनविभाग कर्मचाऱ्यांची तात्पर्यता पुन्हा चव्हाट्यावर. लोहा नांदेड या राष्ट्रीय महामार्गावर दुपारी एक ते दीडच्या सुमारास भरधाव वेगात जाणाऱ्या चारचाकी वाहनाने हरिणाला उडवले असता हरिण गंभीर जखमी अवस्थेमध्ये रस्त्यावर तडफडत होते. त्याचवेळी रस्त्यावरून प्रवास करणारे संदीप कंधारे व त्यांच्या आईने या तडफडत असलेल्या हरणाला उचलून मोठ्या प्रमाणात रक्तस्राव होत असताना त्याच्या ठिकाणी रुमाल बांधून त्याचा रक्तस्राव थांबवला. तसेच सोनखेड येथील पशुवैद्यकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. या प्रसंगाने आणि संदीप कंधारे यांच्या आईने दाखवलेली तात्पर्यता यामुळे मुक्या जीवाचे प्राण वाचले. काही वेळानंतर वन विभागाला त्यांनी संपर्क केला असता वन विभागाने कुठलाही प्रतिसाद दिला नाही. तसेच संपूर्ण उपचार झाल्यानंतर एका तासाने एका प्रायव्हेट ऑटो पाठवला. उपचार होईपर्यंत एकही कर्मचारी घटनास्थळी दाखल झाला नव्हता. यामुळे संतप्त प्रतिक्रिया या ठिकाणी उमटत आहेत. तसेच वन विभागाचा भोंगळ कारभार या चव्हाट्यावर येताना दिसत आहेत. जर सदरील युवक आणि त्याची आई त्या ठिकाणी असते तर या मुक्या प्राण्याचा प्राण गमावावा लागला असता, अशी प्रतिक्रिया यावेळी युवकाने दिली आहे. रिपब्लिक महाराष्ट्र न्यूजसाठी नांदेड प्रतिनिधी रमेश पंडित.
बंद आहे दुकान. या आपण दोघं जरा जरा
सोनखेड सोनखेडच्या कॅम्पजवळ एका फोर व्हीलरने हरणाला उडवले आहे. उडवल्या उडवल्या लगेच आम्ही तात्काळ त्याला सरकार दवाखान्यात आणले. वन विभागाला एक वाजून तीस मिनिटाला कॉल केला होता. आता अडीच वाजले तरी एक तासाच्या वरी झालं, वन विभाग आणखीन देखील आला नाही. सरकार दवाखान्यात आणल्यावर सगळ्या डॉक्टरांनी यांनी सगळ्यांनी उपचार केला, आम्ही उपचार केला. आणखीन एक तासाच्या वर झाला, आणखीन वन विभाग इथं आलेला नाही.